भोईराज नवयुवक गणेश मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रात सेवा देणाऱ्या कर्तव्यनिष्ठांचा सन्मान सोहळा संपन्न. तळोदा शहरातील भोईराज नवयुवक गणेश मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रात सेवा देणाऱ्या कर्तव्यनिष्ठांचा सन्मान सोहळा मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी पार पडला. भोईराज गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव काळात नवनवीन सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. त्या अनुषंगाने दिनांक 10 सप्टेंबर रोजी संध्याकाळी प्रशासनातील विविध विभागातील आपल्या कार्याशी एकनिष्ठ राहून सेवा बजावणारे अधिकारी कर्मचारी यांना सन्मानित करण्यात आले. शाल, पुष्पगुच्छ व विघ्नहर्ता श्री गणेशाची प्रतिमा देण्यात आल्या. या सन्मान सोहळ्यात जिल्हा क्षयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर महेंद्र चव्हाण, अग्निशमन दल वाहन चालक कमलेश कलाल, भारतीय सेनेतील सेवानिवृत्त जवान उदय सूर्यवंशी, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, रुग्णवाहिका चालक राजेंद्र कलाल, सुभाष पावरा, सफाई निरीक्षक अश्विन परदेशी, सुपरवायझर अजय गोजरे, विद्युत वितरण कंपनीचे उपअभियंता तिरुपती पाटील, विद्युत कर्मचारी मच्छिंद्र पाडवी, तसेच तळोदा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राजेश माळी, तळोदा तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार रमेश कुमार भाट, चेतन इंगळे, किरण पाटील, सम्राट महाजन आदी पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष धीरज सोनवणे, उपाध्यक्ष देवीदास वाडिले, सचिव हेमंत वानखेडे, खजिनदार सागर डोले, कार्याध्यक्ष गिरीश वानखेडे, तसेच भोई समाज पंच मंडळाचे अध्यक्ष संतोष वानखेडे, पिंटू भोई, चंदू भोई, दशरथ भोई, धनलाल भोई, आनंदा वानखेडे, धनराज सोनवणे, मधुकर रामोडे, चंद्रकांत भोई यांनी परिश्रम घेतले.